36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सावंगा आसरा येथील नवयुवक धनंजय दिलीपराव राऊत, वयवर्ष 29, या युवकानं स्वतःच्या घरी मध्यरात्री 11:30 वाजेच्या दरम्यान विष घेऊन स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मृतक धनंजयच्या आईला घरावरती काही लटकल्यासारखं दिसताच त्यांच्या आई वडिलांनी घरावरील स्लॅबवर धाव घेऊन आरडाओरड केली असता घराजवळील नागरिकांचा जमाव जमला. धनंजय याला 28 मेला रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यांच्या पोलीस बयान घेण्यात आले. पोलीस बयानमध्ये स्टेट बँकचे कर्ज असल्यानं आणि आता शेतीसाठी पैशाची व्यवस्था लावण्यासाठी आणि बीज आणि खतांसाठी रुपये इकडून तिकडून विचारून पाहिले असता कुठलीही अपेक्षा वाटली नाही. त्यामुळे चिंतेमुळे धनंजयने स्वतः घरी विष घेऊन गळफास घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अखेर धनंजय यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आपली जीवनयात्रा संपवली आहे. 29 मे 2025 रोजी सामान्य रुग्णालयामध्ये त्यांचा मृत्यू झालाय. मृतक धनंजय अविवाहित होते आणि त्यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि बहीण होते व शेती 3 एकर आहे. बाहेरील दुसऱ्याचे वाहत होते. शेतीवर कर्ज असल्यामुळे चिंतेपायी ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांचा शवविच्छेदन करून अंतिम संस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे सावंगा आसरा गावामध्ये सर्वत्र शोककळा पसरली आहे. राऊत परिवार आणि संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.